नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 13 ऑगस्ट 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 226. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी प्रसाद कुलकर्णी सरांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. जळता जळता गझल चितेला दिसली माझी, जळता जळता गझल चितेला दिसली माझी, आग तिलाही असेल नक्की कळली माझी. आपण नसतो गझलेपेक्षा कधीच मोठे, आपण नसतो गझलेपेक्षा कधीच मोठे, गझल मनावर असेच ठसवत फुलली माझी. गझला सादर केल्यानंतर वाटत गेले, गझला सादर केल्यानंतर वाटत गेले, मुशायऱ्याने जखम जराशी भरली माझी. शेर हजारो सुपूर्द केले नव्या पिढीला, यापेक्षा ना दुसरी पुंजी कुठली माझी. शेरामधुनी मनामनावर उमटत गेलो, गझलकार ही ओळख नाही मिटली माझी. होत बोलके दुःख दुजांचे समोर आले, होत बोलके दुःख दुजांचे समोर आले, तीव्र वेदना मूक रहाया शिकली माझी. शीळकाव्याचा शब्द पाळला असेन भाने, मात्र आग ना काळजातली विझली माझी. आपुलकीने जो तो आता बोलत आहे, आपुलकीने जो तो आता बोलत आहे, संपत आली वेळ बहुधा इथली माझी. मीच स्वतःचे पाय छाटले अनेक वेळा, मीच स्वतःचे पाय छाटले अनेक वेळा, उगाच नाही येथे ओळख बनली माझी. जळता जळता गझल चितेला कळली दिसली माझी, आग तिलाही असेल नक्की कळली माझी. जळता जळता गझल चितेला दिसली माझी, आग तिलाही असेल नक्की कळली माझी. वा, खूप सुंदर. प्रसाद सरांची ही कविता ही गझल मला खूप भावली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या आणि या आधीच्या आणि यानंतरच्या गझलेचे नवनवीन भाग असेच पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच गझलेच्या एका नवीन भागासोबत. आज इथेच रजा घेते. धन्यवाद.